मी सद्गुरू कृपेने मी तिथे वाचलो. तर आम्ही सर्व तितके सर्व जे बसले होते ते सर्व घाबरलेले होते, सगळे हात जोडत होते सर्व. पण ते जो कोण बोलत असेल तर त्या लगेच आलं ते शूट करायला जातो. आम्ही प्रत्यक्ष बघत होतो तिथे.
हो.
तर आम्ही सर्व घाबरलेच होतो. दुसरं पर्यायच नव्हता आमच्याकडे की
बरोबर.
एक सद्गुरू कृपा म्हणून वाचलो. मग त्यांनी सर्वांना शूट केलं माझ्या. तर माझ्या ते इथे गोळी, तर मी बेशुद्ध झालो. एक केवळ समर्थ कृपा म्हणून वाचलो, म्हणजे बेशुद्ध झालो. बेशुद्ध झालो आणि झालो तर मग नंतर काही तासानंतर मला ते शुद्ध आले, डोळे उघडले. तर मी उभा राहिलो तर मला ते चालवत नव्हतं, म्हणजे पाय उघडले. मग त्यांनी मला खांद्यावर घेतलं आणि गेटच्या बाहेर घेऊन आला. तो इथे गोळी लागलेली होती माझे. ते मी असा हात असं बघितलं तर डोक्याला काही दिसत नाही, पण खाली अशी जखम तर आहे.
हां. हां. रक्त.
हां, तर मी बघितलं की समर्थ कृपा मी आता मी आहे म्हणजे आजार काय ते तरी गेलं.
हं. हं, हं.
आणि लगेच ताई मला लगेच ओटीमध्ये घेऊन गेले आणि लगेच त्यांनी उपचार ते मी सद्गुरू कृपेने मी तिथे.
उपचार.